तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आहे सुट्टीच्या दिवशीचा व्हिडिओ आणि इकडे विहान आणि यशस्वी दोघे जण खेळतात आहे आणि आम्ही समोर आहोत म्हणून त्याला खरं तर आम्ही बाळाला त्याच्या पाठीमागे बसू दिलं.
ते बघ.
हम्म. पकडायला सांग बाळा तिला, पकडायला सांग तिला, येशूला पकडायला सांग, दीदीला पकडायला सांग ना. हात सोडला तिने, अरे तिने हात सोडलाय, तिला सांग पकड, पडशीन. यशस्वी दादाला पकड, पकड दादाला, हात नको सोडू, पडशील ना. अगं
ए हळू ये, तसं नको चालू.
विहान नीट सरळ झालो, नाही तर मग तिला उतरवून मी खाली पडली तर डोक्याला लागल.
आई आज मी पॅन्ट घातली.
छान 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 छान, बाय बाय.
कसं माहिती का? माझ्या डान्सची डान्स माझ्या डान्सची पॅन्ट.
हो घालते, छोटी होऊन जाईल नंतर. यशो पॅक पकड, पॅक पकड दादाला. तिकडे नको जाऊ बाळा, तिकडे नको जाऊ विहान.
ती खेळत रिया. खूप राऊंड मारला आमच्या बेबीली. आम्ही रोज मारणार आहे राऊंड. आम्ही खूप राऊंड मारणार आहे या आमच्या या आमच्या स्कूटीवर. रुम रुम टाटा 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 टाटा
पकड पकड, थांब थांब दादा, दादा इथं पकड पकड, दादाला पकड, इथं पॅक पकड पकड दादाला पॅक पकड पकड पॅक पकड. हां नी दादा तिला सांग कसं पकडायचं. खेळा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, हळू व्यान भिंत लागत तिला. व्यान भिंतीच्या आणि बेडच्या बाजूने नको घेऊ हा, लागेल तिला. हळूच खेळा, नाहीतर मग एकदा लागलं की मग परत बसून नाही देणार मी. पडल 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 हळू. उतर उतर ती.
आता उतर, आता उतर. आता एक राऊंड मारला ना.
बाबांकडे ने, मग बाबा उतरवते तिला. चल गाडी वळवून बाबांजवळ ने.
उतर आता बाबा, तिला उतर बाबा. आता तुझा एक राऊंड झाला. आता नंतर बाबा, आता नंतर राऊंड मारतो बाबा, आता नंतर राऊंड मारतो. सगळी ट्रेन झाली तर
हम्म.
आता
हम्म. गेला दादा. नको कॅरेट. सर कॅरेट नको घेऊ, कॅरेट ठेवून दे.
नाही,
नको रे,
मला लागतंय.
तू ये ना, अभ्यास करायचा की नाही? अभ्यास करायला नाही तर मी नेणार नाही गार्डनला.
नंतर कर, मी नंतर करणार आहे.
चल अभ्यास करायला. मी नेणार नाही गार्डनला मग.
नंतर करल्यावर नंतर न्या मग. पीप पीप पप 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 पप.
अगो बाई, दादा फिरवतोय तुला. दादा सावकाश हा, पडन बेबी. अरे फिरव ना दादाला.
आई कसं म्हणेल
हा चल फिरव फिरव पटकन, चल चल तिला फिरव. तिला हँडलला पकडायला लाव आधी बाळा, हँडलला पकड.
एस एस व्ही हँडल पकड.
तो लगेच पकड. ए, इथे नाही पटकायचं. ते काय ना ते दांडके दांडक्याला नाही पकडायचं. ए ए पकड इथं पकड यशस्वी पकड यशस्वी गुड गर्ल पकड पटकन पकड. हा good girl, good girl baby. कस तो चालू.
<laughs> असे करते ना, म्हणते हो दादा मी गुड गर्ल आहे.
मी सायकल चालवते म्हणून.
तर आता या ठिकाणी विहान, मी आणि बाळ आम्ही तिघेजण आलेलो आहोत बाहेर. तर हा आहे आमच्या सोसायटीतील भाजी बाजार. तर पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसेलच. तर बघू शकता समोर जो दिसतोय तो आहे आमच्या सोसायटीचा भाजी बाजार. या ठिकाणी सर्व प्रकारचा भाजीपाला मिळतो, तसेच सर्व प्रकारची फळे देखील मिळतात. तसेच लहान मुलांची कपडे, लहान मुलांच्या बॅगा, टिफिन बॅग, तसेच स्टीलची भांडी, छोटी मोठी प्लॅस्टिकची भांडी, अशा प्रकारची वेगवेगळी दुकाने या ठिकाणी लावलेली असतात. थोडं पुढं गेल्यानंतर ते देखील दुकाने तुम्हाला बघायला मिळतील. तसेच या ठिकाणी रेडीमेड ब्लाऊज वगैरे जे असतात त्याचे पण असे रस्त्याच्या बाजूला छोटे छोटे स्टॉल वगैरे लावलेले आहेत. तसेच लहान लहान छोट्या छोट्या मुलांचे जे कपडे असतात त्यांचे पण स्टॉल आहेत, भांड्याचे पण स्टॉल आहेत. मी तुम्हाला जसं आधी म्हटलं त्याप्रमाणे, आणि ते आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला बघायला मिळतीलच. तर या ठिकाणी बघू शकता भाजीपाला पण किती फ्रेश आहे. मेथीची भाजी, बीट वगैरे असं सगळा भाजीपाला या ठिकाणी मिळतो. या ठिकाणी अशा पद्धतीने हे छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत, ह्या बॅगा वगैरे. तसेच ही ते जो स्टॉल होता तो रेडीमेड ब्लाऊज वगैरे सर्व प्रकारचे रेडीमेड ब्लाऊजचा स्टॉल होता. तसेच अजून थोडंसं पुढे गेल्यानंतर चौकात डेली भाजीवाले बसलेले असतात. तसेच गावरान अंडी वगैरे हे सगळ्या प्रकारचे पदार्थ या ठिकाणी मिळतात. तसेच वेगवेगळे स्टॉल पण आहेत, म्हणजे खाऊचे स्टॉल असतात, पाणीपुरीचा स्टॉल आहे, त्याच्यानंतर पिझ्झा बर्गरचा स्टॉल आहे, परत खानदेशी धपाटे वगैरे जे असतात त्याचे स्टॉल आहेत, वडापावचे स्टॉल आहेत, परत डाव्या साईडला कपड्याची दुकानं आहेत, परत सोनाराची दुकानं आहेत. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहेत.
सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही राहायला आलो होतो त्यावेळेस इथे एकही शॉप नव्हतं आणि रस्ते पण खूप छोटे छोटे होते. पण आता एरिया एवढा डेव्हलप झालेला आहे ना, खूपच डेव्हलप झालेला आहे. आता प्रत्येक गोष्ट या ठिकाणी अवेलेबल आहे. तर इकडे बघू शकता उजव्या साईडला पाणीपुरीची गाडी आहे, पावभाजीचा स्टॉल आहे, डोसा उत्तप्पा त्याचा स्टॉल आहे. तसेच समोर पिझ्झा बर्गरचा देखील स्टॉल आहे, धपाट्यांचा स्टॉल आहे. सर्व प्रकारचे पदार्थ या ठिकाणी मिळतात. तसेच डाव्या साईडला पण दिल्ली चाट वगैरे असे वेगवेगळे स्टॉल आहेत. म्हणजे असा कुठलाच पदार्थ नाही आहे की तो या ठिकाणी मिळत नाही, सगळे पदार्थ या ठिकाणी मिळतात, अगदी गाजराच्या हलव्यापासून. तर या ठिकाणी समोर आता तुम्हाला अजून भाजीवाले दिसतील. तर इथे देखील असा छान फ्रेश असा भाजीपाला मिळतो आणि जवळच शेती वगैरे जे करतात त्यांच्या शेतातला खरं तर हा भाजीपाला असतो, त्याच्यामुळे आम्हाला ताजा आणि फ्रेश भाजीपाला बऱ्याच वेळा खायला मिळतो. नाही तर बऱ्याचदा आपल्याला सिटीत राहून पण असा कधी कधी फ्रेश भाजीपाला मिळत नाही, पण त्या बाबतीत आम्ही खूप लकी आहोत की आम्हाला छान फ्रेश ताजा भाजीपाला मिळतो.
ए ढम्मा धमा धमा.
ज्यावेळी मी इकडे या ठिकाणी येते त्यावेळेस मग मला एका हाताने विहानला पकडायला लागतं आणि एका हातात बाळाला घ्यायला लागतं आणि ती पण एक मोठी कसरतच असते, कारण रस्त्याने गाड्या खूप फास्ट येत असतात आणि बाळ कडेवर आहे म्हणून मग विहानला पण सोडून चालत नाही, त्याला पण हातात म्हणजे त्याच्या पण हाताला पकडायलाच लागतं, कारण की तो पण अजून एवढा पण मोठा नाही की एकटा असा म्हणजे सेपरेटली चालू शकतो. त्याच्यामुळं मग त्याला पण नीट असं लक्ष देऊन रोडनी वगैरे घेऊन जायला लागतं आणि घेऊन यायला लागतं. पण मग कधी कधी असं वाटतं जमणार नाही दोघांना पण घेऊन जायला, पण मग नंतर असं पण वाटतं मग आपण नाही मुलांना बाहेर नेलं फिरायला गार्डनला तर मग त्यांना बाहेरच्या पण गोष्टी कशा कळणार. त्याच्यामुळं मग मी खरं तर दोघांना पण थोडंफार ॲडजस्ट करून बाहेर असं फिरायला घेऊन येत असते.
मी नाही दाखवणार.
हम्म आपण कुठं आलो रे बाळा?
मी तर मी वडापाव खायला आणि.